नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आपण जी कलाकृती करणार आहोत ते आहे हे सुंदरसं फूल. आता हे फूल कसं बनवायचं ते बघूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे व्हाईट कलरचे मोती, हे सहा नंबर आहेत. त्यानंतर हे आहेत चार नंबर, त्यानंतर हे रेड घेतले मी, हे चार नंबर, आणि त्यानंतर हे आहेत बारा नंबर डॉटेड आणि हा एक प्लेन बारा नंबरच. त्यानंतर हा धागा, हा धागा मात्र तीस नंबर घेतलेला आहे, कारण आपल्याला चार नंबरच्या मोत्यामध्ये काम करायचं आहे. आणि ही नीडल आहे माझ्याजवळ, ही आहे अकरा नंबर. त्यानंतर कात्री. तर करूया सुरुवात या व्हिडिओला. तर याला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला करायला लागेल की हे सहा डॉटेड मणी ओवून घ्यायचे. दोन, तीन, चार, पाच आणि हा सहा. हे डॉटेड मणी घालून आपल्याला या धाग्याला पक्की गाठ पाडून घ्यायची आहे. आता यासाठी आपण हे मोती मा मोठे आहेत आणि आपण धागा जो वापरला आहे हा फक्त तीस नंबर आहे, त्यामुळे दोन तीन राऊंड पूर्ण गोल फिरवून घ्यायचे आणि मग काम करायचं, नाहीतर तो धागा निघू शकतो. तर या ठिकाणी मी गाठ पाडून घेते. ही गाठ पाडून घेतली आहे. आता हा धागा आपल्याला ह्या याच्यामधून एक राऊंड पूर्ण एकदा परत फिरवून घ्यायचा आहे. तर हा धागा आपण पूर्ण सगळ्या मण्यातून एकदा फिरवून घेऊ आणि मग ह्या कलाकृतीला सुरुवात करू. तर हा धागा मी फिरवून घेते. आता आपण काय करू, या मधल्या मण्याला सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ. हा एक मोठा मणी आहे बारा नंबरचा, तर हा मणी घालून याच्या अपोजिट म्हणजे तीन मणी सोडून त्याच्या अपोजिट बाजूने परत धागा एकदा काढून घ्यायचा.
आणि मी हे डबल करणार आहे कारण तो मोती जड आहे आणि तो निघण्याची शक्यता आहे, म्हणून मी परत एकदा धागा त्याच्यात फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी याला फिक्स करून घेतलं. असं हे एक फ्लावर तयार होते आणि त्याच्यानंतर आपल्याला आता सुरुवात करायची आहे. आता हे झाल्यानंतर काय करायचं आपल्याला की ह्या प्रत्येक मोत्या दोन मोत्यांच्यामध्ये एक हा चार नंबरचा मोती टाकून घ्यायचा आहे. हा असा एक मोती टाकून घ्यायचा आणि पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने एक एक मोती मी टाकून घेते. तर सगळ्या मोत्यांच्यामध्ये दोन दोन मोत्यांच्यामध्ये हा मोती टाकून घ्यायचा आणि पुढे जायचं. तर मी इथपर्यंत टाकून घेते. बघा, हे सगळे मोती मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं की ह्या दोन मोत्यांच्या मध्ये जो मोती टाकलेला आहे, हा छोटा जो सहा चार नंबरचा मोती आहे त्याच्यातून नीडल काढून घ्यायची आणि याच्यामध्ये ह्या दोन मोत्यांच्यामध्ये आपल्याला याच्यावरती एक प चार नंबरच्या मोत्याचा राऊंड करायचा आहे. आता त्याच्यात मोती किती बसतात त्याच्यावरती आपलं डिपेंड आहे. जर मोती आप आपल्याजवळ तीन नंबर मोती असतील तर हे मोती चार नंबरचे हे जास्त बसतील. आता या ठिकाणी आपण बघूया किती बसतात ते. चार, पाच, मला वाटते पाच मोती बसतील. तर आपण हे मेजरमेंट घेऊन घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने जर मेजरमेंट घेतलं तर हे पाच मोती या ठिकाणी फिट बसतात आणि म्हणून आपण याच्यामध्ये पाच मोती टाकले आहेत दोन मोत्याच्या मधात. त्यानंतर आता ह्या चार नंबरच्या मोत्यामधून बाजूच्या सुई काढून घ्यायची अशी. आता हा हे बघा, हा राऊंड कसा व्यवस्थित बसला. जर त्याच्यात एखादा मोती जास्त झाला असता तर तो मग तो बाहेर आला असता. तर आपल्याला असं फिट झालं पाहिजे. अशा पद्धतीने ती मोती आपल्या मनाने टाकून घ्यायची. जर हे मधले मोती मोठे असतील आणखी आणि हे मोती छोटे असतील तर ह्या मोत्याची क क्वांटिटी वाढेल, किंवा हे मोती आणखी तुम्हाला लहान घेता येत असतील two M M three M M तर हे मोती तुम्हाला वाढवता येतील आणि त्या फुलांच्या पाकळ्यासुद्धा वाढतील. तर या ठिकाणी माझे पाच मोती बसलेले आहेत. परत पाच मोती टाकूया आपण. आणि ह्या छोट्या मोत्यातून परत सुई काढून घ्यायची.
अशा पद्धतीने आपण पूर्ण सगळ्याला राऊंड करून घेऊ. तर या ठिकाणी आपले हे पूर्ण राऊंड मी कंप्लीट करून घेतलं आहे. परत एकदा रिपीट करते. पहिल्यांदा ह्या सहा मोत्याला दोऱ्यात घालून घ्यायचं गाठ पाडून, नंतर हा मोती घालायचा, त्यानंतर एक एक मोती टाकायचा आणि मध्ये आपण पाच पाच मोती टाकले. आता आपल्याला सुरुवात करायची आहे ॲक्च्युअल डिझाईनला. तर ॲक्च्युअल डिझाईनला सुरुवात करायला काय करायचं, आता आपल्या ह्या ह्या एका मोत्यातून सुई निघालेली आहे, ह्या मधल्या सेंटरच्या मोत्यामधून निघालेली आहे. आता ह्या प्रत्येक मोत्याच्या मध्ये आपल्याला एक एक लाईन करायची आहे, प्रत्येक मोत्याच्या मध्ये, एवढं लक्षात घ्यायचं. आणि म्हणून या ठिकाणी कुठलाही जॉईंट मनी यूज करायचा नाही, कारण आपलं आपल्याला या गॅपमध्ये डिझाईन टाकायची आहे, म्हणून जॉईंट मनी या ठिकाणी यूज करू नका. तर आता काय करते मी या ठिकाणी हे जे रेड मो मोती आहेत ह्या रेड मोत्यांचं यूज करणार आहे. तर याच्यामध्ये मला सात मोत्याची गरज आहे, तर मी सात मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हा सातवा, असे सात मोती ओवून घेतलेले आहेत. सात मोती घालून एक हा सहा नंबरचा मोती घालायचा आहे आपल्याला, सहा नंबरचा एक मोती, आणि आता घालायचे आहेत पाच, पाच मोती. आता या लाईनमध्ये मात्र आपल्याला काही विशेष काम नसल्यामुळे तुम्हाला आता या ठिकाणी मात्र जॉईंट मोती यूज करता येतात. तर या ठिकाणी हा पाच मोती घ्यायचे आहेत, तीन, चार आणि हे पाच, असे पाच मोती घेतले, एक सहा नंबरचा आणि एक बाकीचे पाच नंबरचे रेड मोती. तर पहिल्या लाईनमध्ये आपण सात घेतले, नंतर एक सहा नंबरचा आणि हे पाच मोती. पाच मोती घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या पाहू शकता तुम्ही, ज्या ठिकाणी धागा आहे त्याच्या पुढच्या दोन मोत्याच्या गॅपमधून ही सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. अशी सुई काढून घ्यायची आहे आणि सुई काढून त्यानंतर ह्या पाच मोत्यांमधून जे पाच मोती टाकले असा धागा फसवून घ्यायचा. असं फसवला म्हणजे तो धागा बाजूला जात नाही, मात्र मोती सुटायला नको, नाही तर डिझाईन चुकते. आणि त्या पाच मोत्यांमधून धागा काढून घ्यायचा अशा पद्धतीने. आता परत आपल्याला सहा नंबरचा मोती घ्यायचा आहे आणि सहा नंबरचा मोती घेऊन चार रेड नंब रेड कलरचे चार मोती टाकायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार मोती टाकून आपल्याला हा धागा दोन मोत्याच्या गॅपमधून सुई काढून घ्यायची आहे. या ठिकाणावरून मी सुई काढून घेतली. सुई काढून तो धागा फक्त चेक करायचा की तो बरोबर त्याच ठिकाणी आला किंवा नाही. तर आता या ठिकाणी मी हा धागा असा फसवून घेतला. असा फसवल्यानंतर मग पुढच्या हे जे चार मोती टाकले त्याच धा मोत्यांमधून परत धागा असा काढून घ्यायचा. आता परत सहा नंबरचा एक मोती टाकायचा आणि आता तीन रेड कलरचे मोती टाकायचे. एक, दोन आणि तीन. पहिल्या ह्याच्यात आपण सात टाकले, दुसऱ्या ह्याच्यात पाच टाकले, तिसरा चार आणि आता तीन. तीन मोती टाकून परत नीडल या मोत्याच्या खालून काढायची. मोत्याच्या खालून काढून त्या ठिकाणी असं पक्क पकडून ठेवा. पकडून ठेवून असा धागा आपल्याकडे ओढून घ्यायचा, म्हणजे मग ती फसते त्या ठिकाणी. आणि धागा फसल्यानंतर मग त्याच तीन मोत्यातून रिपीटेडली धागा काढून घ्यायचा. आता आपल्याला परत एक सहा नंबरचा मोती घ्यायचा आहे आणि दोन रेड कलरचे छोटे मोती, चार नंबरचे मोती टाकून घ्यायचे आहेत आणि धागा खालून काढून घ्यायचा, असा खालून काढून घ्यायचा, काढून घेऊन असा फसवून घ्यायचा आणि फसवून त्याच मोत्यांमधून, ज्या मोत्यातून आपण सुई टाकलेली आहे त्याच मोत्यातून बरोबर अशा ठिकाणी काढून घ्यायचं आहे. तर आता हे इथपर्यंत आपलं एक पाकळी तयार झाली. आता आपल्याला पुढच्या पाकळीत जायचं आहे. इथे मात्र ह्या दोन मोत्यांमध्ये मी काहीही करणार नाही, कारण ही पाकळी पसरते. इथे जर मी परत एक मोती टाकला तर ह्या पाकळ्या एकमेकांवरती एकमेकांवरती जातील आणि मला असं वाटतं की त्याची गरज नाही आहे, म्हणून मग मी ह्या पुढच्या व्हाईट मोत्यामधून सुई टाकते. त्यानंतर ह्या तीन मोत्यांमधून परत सुई टाकायची आपल्याला, अशी सुई टाकून घ्यायची आणि टाकून आता आपल्याला पुढच्या पाकळीसाठी पुढे जायचं आहे. तर पुढे जाण्यासाठी काय करावं लागेल, या ठिकाणी ह्या तीन मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आपल्याला इथे, आणि ह्याही मोत्यामधून सुई काढायची आहे.
बघू शकता तुम्ही. आता ही जी लाईन आहे ही लाईन बरोबर ह्या दोन मोत्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून आता आपल्याला पुढच्या पाकळीसुद्धा पाकळीलासुद्धा ह्याच मोत्यापासून सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करायला आपल्याला काय करावं लागेल, परत सात मोती टाकायचे आहेत. तर हे दोन, हे दोन चार, नंतर हे सहा आणि हा एक सातवा, सातवा टाकून एक व्हाईट, त्याच्यानंतर परत आता आपल्याला काय टाकायचं आहे, पाच मोती टाकायचे आहेत. तर पाच मोती टाकायला हे दोन, दोन चार आणि एक पाच, पाच टाकून काय करायचं, नीडल या बाजूच्या मोत्याच्या खालून काढून घ्यायची आणि खालून काढून असा अशी धागा असा फसवून घ्या आणि फसवून नंतर त्याच पाच मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची अशा पद्धतीने. आता ह्या याला पूर्ण मी करून घेते, कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे एक फूल मी पूर्ण करून घेतलेलं आहे, हे फूल मी करून घेतलेलं आहे. या पाकळ्या ज्या आहेत ह्या पाकळ्या अशा वरसुद्धा करता येतात. अशा अशा वर जर केल्या तर त्याला थ्री डी इफेक्ट येतो. हे याला तुम्हाला दिसत असतील, अशा पद्धतीने थ्री डी इफेक्ट येतो. आणि हा दुसरा मोती, हे हे जे फूल आहे हे मी सीडबीडमध्ये केलं आहे, अकरा झिरोच्या सीडबीडमध्ये. आणि हे आठ नंबरचे मोती आहेत आणि हे चार नंबरचे मोती आहेत. आता हा जो मधला मणी आहे हा या मधल्या मण्यात जर तुम्ही सेफ्टी पिन टाकली तर याला ब्रोच म्हणून सुद्धा यूज करता येते. साडीला लावायला खा शोल्डरवर लावू शकता किंवा आंबाड्यावर सुद्धा हे फूल सुंदर दिसतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे तुम्ही सीडबीड वापरू शकता. मी गोल्डन वापरलेत. तुम्हाला ही कलाकृती कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील नवीन कलाकृती तुम्हाला नवीन कलाकृतीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला बघायला मिळेल. तर भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.